आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेमळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शाळेच्या पहिल्या दिवशी गावातून प्रभात फेरी करण्यात आली. मुख्याध्यापिका शशिकला देवरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. सरपंच सुनंदा संजय गांगुडे यांच्या हस्ते उपस्थित विद्यार्थ्यांचे औक्षण करून विद्यार्थ्यांना गणवेश व पुस्तक वाटप करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना गोड पदार्थ शिरा वाटप करण्यात आला. शाळेच्या पहिल्या दिवसाचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. मुख्याध्यापिका शशिकला देवरे यांनी गावातील ग्रामस्थांनी जास्तीत जास्त आपली मुले जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रवेश घेऊन गावाची शाळा वैभवशाली बनवण्यासाठी सहकार्य करावे, अशी माहिती आमच्या बागलाण वृत्तांत प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. यावेळी सरपंच सुनंदा गांगुडे, मुख्याध्यापिकाला शशिकला देवरे, सुनीता पवार, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक यावेळी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.